दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक कार्यकर्ते, बुलंद तोफ, संघर्ष योद्धा, गारखेडा परिसरातील नागरिकांसाठी पाणीवाले बाबा, जळीतकांड असो की इतर काही अडचणी, संकटकाळी खंबीरपणे उभे राहणारे व्यक्तिमत्व म्हणजे L D ताटू. समाजातील तळागाळातील लोकांच्या प्रभावी प्रश्न लोकांच्या प्रश्नांची जाण असणारे समाजबांधव, निराधार महिलांसाठी दिवाळी भेट, समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी गुणवंत पुरस्कार, एवढेच नाही तर समाजातील विविध क्षेत्रात यशोशिखर गाठलेले, समाजातील चांगले काम करणारे समाजबांधव यांना आणखी प्रोत्साहासाठी उत्साहासाठी समाजभूषण पुरस्कार देणारे L D ताटू सरांचा आज वाढदिवस. त्यानिमित्ताने शिवराणा सेवा संघ, नागरी विकास कृती समिती व समाजबांधव यांच्या वतीने एक आगळावेगळा उपक्रम यांनी राबवून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी यावेळी गार्डनमध्ये जातीवंत ग्रा आणि गावरान झाडांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी उपस्थितांमध्ये ॲडव्होकेट सुभाष कोकुलडे सर, आनंद बारवाल, अंजलिताई कोकुलडे, भाऊसिंग बैनाडे, काळूराम सिंगल, श्याम राजपूत, नारायण उ- उटाडे, कल्पेश ताटू, मनोहर महेर, नारायण महेर, कैलास जोनवाळ, नरेंद्र गिरासे, श्याम सिंगल, श्यामसिंग खोकड, गणेश राजपूत, गोवर्धन शेवगण, जितेंद्र नि निकुंभ, ऋतिक खोकड, प्रवीण राजपूत, गणेश उसारे, भरतसिंग गुणावत काका, शिवसिंग खोकड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. अशा मोठ्या उत्साहाने L D ताटू सरांचा वृक्षारोपण करून एक सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला.